तर जस्ट आत्ता आम्ही घरी आलेलो आहोत. म्हणजे आज उद्यापन करायचं आहे, त्यामुळे ते जे व्रताचे कथेचे पुस्तकं वगैरे आहेत ते आणले, केळी भरपूर काय पूजेसाठी फुलं पानं ते सगळं काही आणून घेतलेलं आहे. इकडं हो ना बाळा.
मी कपडे धुते. पटपट पटपट आपले काम आवरतील सगळे सगळे. टाटा करा. बाय.
आज आपल्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या एका नवीन ब्लॉगमध्ये मी दीपिका तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार, आज अमावस्यासुद्धा आहे आणि आज करायचं आहे उद्यापन. त्यामुळे मग आता कशी तयारी करते काय ते तुमच्यासोबत शेअर करते. तर आता माझी घरातली कामे बऱ्यापैकी आवरलेली आहे, स्वयंपाक बाकी आहे आणि आता पूजा करायची आहे. तर त्यासाठी लागणारं थोडंफार जे साहित्य आहे ते घेण्यासाठी आम्ही थोडंसं बाहेर जातो आणि त्यानंतर मग ब्लॉग कंटिन्यू करते. चला भूर जायचे ना, कुठं जायचे, कुठं कुठं तिकडं भूर जायचं. चला चला चला, बाय बाय कर, बाय बाय करा, टाटा. आम्ही भूर जाऊन येतो काय, बाय, स्टे ट्यून. तर जस्ट आत्ता आम्ही घरी आलेलो आहोत. सर्व काही जे काही लागतं आहे ना तर ते सामान आणलेलं आहे. म्हणजे आज उद्यापन करायचं आहे, त्यामुळे ते जे व्रताचे कथेचे पुस्तकं वगैरे आहेत ते आणले, केळी भरपूर काय पूजेसाठी फुलं पानं ते सगळं काही आणून घेतलेलं आहे. आणि हे बघा इकडे आदू काय करतीये, वेफर्स खातीये आदू. बाहेर गेलोत म्हणजे आदूसाठी काहीतरी खावा आणायला, तर आदू अशी खात बसली आहे वेफर्स. चला तर मग आता पटापट पटापट आवरून घेते. आपल्याला पूजेची पूर्ण तयारी करून घ्यायची आहे आणि नैवेद्यासाठी सुद्धा आज बनवणार आहे मी पुरणपोळी, कारण आज गुरुवार आहे, आपल्याला व्रताचं उद्यापन सुद्धा करायचं आहे आणि आज आणखी काहीतरी स्पेशल आहे, तर ते काय आहे ते जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आता मी आवरते. तर आता मला पूजेची मांडणी करायची आहे. साडी वगैरे घालून घेतलेली आहे आज आणि आज पुरणपोळीचा नैवेद्य करायचा आहे, त्याच्यामुळे तयारीसुद्धा चालू आहे. सो आता पटापट आवरूयात. आता वेळ न घालवता डायरेक्टली पूजेची तयारी करते, पूजा मांडते. So stay tune.
तर नेहमीप्रमाणेच म्हणजे दर गुरुवारप्रमाणे याही गुरुवारी पूजेची मांडणी करून घेत होते, पण या गुरुवारी ना आदू झोपलेली नव्हती, मग तिला बघत बघत पूजेची मांडणी करणं चालू होतं. खाली एक कलश ठेवून घेतलेला आहे आणि त्यावरती एक तांब्या ठेवलेला आहे. त्या तांब्यावरती स्वस्तिक काढून घेतलं आणि आता आधी मी जे वस्त्र घालायचे आहे तर ते वस्त्र नेसून घेतले आणि त्यानंतर आंब्याची पानं ठेवून त्यावरती आपलं श्रीफळ लावून घेतलेलं आहे. आणि आज आदूची खूप मस्ती चाललेली होती, खूप लोडबोड करत होती, ती मध्ये मध्ये येत होती. तर सर्व मांडणी करून झाल्याच्या नंतर मी इथे दागिने वगैरे घालून घेतलेले आहेत. हा ब्लॉग ॲक्च्युली खूप लेटनं येतो आहे, त्याबद्दल क्षमस्व, पण माझा मोबाईल रिपेअर करण्यासाठी टाकला होता, त्याचा डिस्प्ले गेला होता, त्या त्यामुळे मध्यंतरी व्हिडिओज काही आले नाहीत आणि त्यानंतर जेवढे जे काय शूट केलेले होते ते सुद्धा एडिट करणं पॉसिबल झालं नाही, पण यापुढे कंटिन्यू व्हिडिओज येतील.
इकडे बघ, इकडे बघ, इकडं बघ ना गं पूजा.
बघा यानंतर तर तिने मला काहीही करू दिलेलं नाही आहे, तरी तिला बघत बघत कशी तरी पटकन पूजा मांडून घेतलेली आहे. आणि पुरणपोळीचा स्वयंपाकसुद्धा करायचा आहे. अहोंचा कॉल कॉल आलेला जेवणासाठी, तर मग माझी इकडे घाई चाललेली होती. तसं बऱ्यापैकी मी स्वयंपाकाचं आवरून ठेवलेलं होतं आणि त्यानंतरच पूजा मांडायला घेतली होती.
इथं बस, इथं बस तू. हां, अशी बस माझ्या मांडीवर.
घरात लहान मुलं असतात ना, तर ती खूप अशी परेशान करत असतात. तर पूजेच्या वेळेस ना आदूला काय त्या पूजेपाशीच येऊन बसायचं असतं, तिथलं एक एक वस्तू घ्यायची असते, तिथे प्रसादात ठेवतोच ना, तर ते सुद्धा घ्यायला घेते. फ्रूट्स वगैरे ठेवलेले ते सुद्धा खात बसते तिथं बसून.
काय आता जय बाप्पा करू काय?
आणि हळद कुंकूसुद्धा असं कपाळाला लावून घेते, बघा कशी लावते ती.
जय बाप्पा करायचा.
मी काय करते त्याकडे तिचं अगदी बारकाईने लक्ष असतं. तर आता मी ते हळद कुंकू लावून घेते आहे, तर ती एकदम पूर्ण लक्ष देऊन बघते आहे. आणि ज्यावेळेस तिला हळदी कुंकाचा करंडा वगैरे मोकळा दिसतो ना तिच्या हाताला येईल असा, तर ती बरोबर ती हळदी कुंकू लावत बसते.
तुला इकडे बघा.
आता माझी पूजा मांडून झालेली आहे.
हम्म,
तर आता इथे थोडंसं फुलांचं डेकोरेशन करण्याचा ट्राय करत आहे. अगदी सिंपल चारी बाजूने फुले ठेवून घेत आहे, पण आता आदू किती वेळ ठेवते ते बघावे लागेल. बघा किती त्रास देते ही माझी लाडोली, हिचं काय करू काय कळतच नाही. मी तिला खेळणी काढून दिलेल्या खेळण्यासाठी, पण तिला खेळणी खेळायची नव्हती. इथे येऊन जे जेच करायचा होता.
हे फुलं घे तुला, हे घे हे घे हे घे हे हे घे जा, ते घे तुला खेळायला. अगे इकडं हो, इकडं हो, लवकर लवकर इकडं हो.
आता आणखी मला रांगोळी काढायची होती, पूजा करून घ्यायची होती आणि कथासुद्धा वाचायची होती. पण हे बघा आदूचा कसा गोंधळ चाललेला आहे.
आदू इकडे जय करा, चला इकडे या, जय करायचं. थांब, जय बाप्पा कर, डोकं खाली टेको. जय जय कसं करते तू? अशी टेको जय, बरं नाही. आहा, हा इकडं जय जय. तर अशा रीतीने आज शॉर्टकट पूजा आवडून घेतलेली आहे, कारण आज आजू जागी होती त्यामुळे ती खूप जास्ती वैताग देत होती. आणि आज पुरणपोळीच्या नैवेद्याची सुद्धा तयारी चाललेली आहे. तर आता मी तयारी कुठवर आलेली इथे दाखवते. इथे ही डाळ काढून घेतलेली आहे, खाली येसूर आहे, इथे बटाट्याची भाजी करायची आहे, आमटीची सर्व तयारी करून घेतलेली आहे आणि इथे पीठ मळून घेतलेलं आहे, भातसुद्धा झालेला आहे. तर आता यांचा कॉल आलेला की जेवायला येतो, त्यामुळे मग आता पटकन त्यांच्यासाठी काहीतरी बनवते. बटाट्याची भाजी आणि भाजी चपाती बनवणार आणि त्यानंतर मग पुरणपोळ्या बनवणार, म्हणजे नैवेद्याची सुद्धा तयारी होऊन जाईल.
सो थोडा वेळ व्हिडिओ पॉसिबल होत नाही क शूट करणं, तर पटापट आवरून घेते आणि त्यानंतर भेटते.
आता दारात नुसती लक्ष्मीची पावले काढून घेणार आहे.
तर दुपारपासून पूर्ण कॉलनीत सगळीकडे आपल्या इकडे सगळ्यांकडे हळदी कुंकू होतं, त्यामुळे व्हिडिओ काही घेतलेला नाही आहे. आता थोडंसं रिलॅक्स झालं, तर आता ब्लॉग कंटिन्यू करते पुढचा. आणि आज यामध्येच आपल्याला एक गुड न्यूज भेटलेली आहे, म्हणजे आपल्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, टू के सबस्क्रायबर झालेले आहेत आपल्या चॅनलचे. तर त्यासाठी तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून
आभार. असाच सपोर्ट कायम असू दे.
आज आपल्या चॅनलचे दोन हजार सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहेत, त्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट आणि प्रेम कायम माझ्या पाठीशी असू द्यात आणि आणि माझ्या व्हिडिओजना भरपूर असा प्रतिसाद द्या, भरपूर प्रेम द्या. आता आता सगळीकडे हळदी कुंकू वगैरे घेऊन आलेली आहे, तर अजून माझी आरती करायची बाकी आहे, तर आरती करून घेऊयात.
तर आता मी इथे नैवेद्य तयार करून घेत आहे. पुरणपोळीचा नैवेद्य आहे, त्यामुळे मग पूर्ण पुरण, दूध, कटाची आमटी, भात वगैरे, कुरडई, पापडी सर्व काही केलेलं आहे. नैवेद्य अर्पण करून आरतीसुद्धा करून घ्यायची आहे. आरती करायची बाकी होती दुपारी आणि कथासुद्धा वाचायची राहिलेली आहे.
तर आत्ता कथा वाचून झालेली आहे, आरतीसुद्धा केलेली आहे आणि नैवेद्यसुद्धा अर्पण करून झालेला आहे. तर आता तुम्हाला दाखवते की आज जेवणात काय काय बनवलेलं आहे ते. तर आज जेवणात आहे पुरणपोळी, पोळी, कटाची आमटी, खीर, बटाट्याची भाजी आणि भात. या तुम्ही सर्वजण जेवायला. आता मला तर खूप भूक लागलेली आहे, मी जेवण करणार आहे मस्त मस्त. त्यानंतर भेटते, बाय बाय.
दिदे दिदे, चाचू बघ काय म्हणते. चला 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 चाचू.
हक हक काय म्हणते चाचू?
मला दे ना.
हम्म, हम्म.
हा.
हम्म,
नको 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 तोच काय.
ठीक आहे मग काय तर हम्म, हम्म.
ओ किती गोड आहे, सगळ्यांना देते खायला. काय चाललंय हे असं? असला कसला खेळ आहे तुझा? मम्माचं काम वाढून ठेवतेस काय? हो, इकडे बघ. ए, अरे बापरे, एका जागेवर बसू शकत नाहीस ना तू. इकडे बघ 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 बघ, कशी हसते आदू, कशी हसते आदू, कशी हसते बघू. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. हा ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि साईडला दिलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी भेटत राहतील. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन आणि इंटरेस्टिंग ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय, टाटा. पिलू, आदू, टाटा. नाही, आदू व्यस्त आहे चिमटे असे पूर्ण खाली टाकून देण्यामध्ये, त्यामुळे आता ती काय टाटा करू शकत नाही. सो हा ब्लॉग इथे सेंड करते. Bye bye.